एक 40 वर्षाचा पेशंट, कुठलेही सिम्प्टम नाही आणि अचानक हार्ट अटॅक. बऱ्याचशा टेस्ट केल्या आणि त्याचं cholesterol हाय होतं आणि म्हणूनच High cholesterol, ज्याला हायपर डिसलिपिडिमिया म्हणतात, Hyperlipidemia, हे डेंजरस आहे. तर नेमकं काय होतं आहे? जास्त कोलेस्ट्रॉलमुळे धमन्यांना डॅमेज होतं आणि ब्लॉकेजेस बनतात. पण बऱ्याच लोकांना हे माहिती नाही की cholesterol जास्त असूनही त्याचे कुठलेही सिम्प्टम्स नसतात आणि ते सायलेंटली डॅमेज करत असते. त्यामुळे आधीमध्ये टेस्टिंग महत्त्वाचं आहे. आता आपण लाईफस्टाईलमध्ये काय बदल करू शकतो? ऑइली, फ्राईड आणि जंक फूड टाळा. एक्सरसाइज खूप महत्त्वाचं आहे. Daily 30 minutes brisk walking म्हणजे फास्ट वॉकिंग आणि वजन कंट्रोलमध्ये ठेवा. जर तुमचं cholesterol जास्त असेल तर डॉक्टर तुम्हाला औषधं देतील. औषधं वेळेवर घेणं महत्त्वाचं आहे हार्ट अटॅक आणि पॅरालिसिसला प्रिव्हेंट करण्यासाठी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ध्यानामध्ये ठेवा, High cholesterol हा सिम्प्टमॅटिकली दिसत नाही, पण तो आतमधून धमन्या हळूहळू बंद करत असतो.